अहमदनगर सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरामध्ये समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळा नगर शहरामध्ये समस्त बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शहरातील पानसरे गल्लीमध्ये नगरकर नाभिक पंचाचा वाडा इथं श्री संत सेना महाराजांच्या मूर्ती सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर भव्य दिव्य रथातनं श्री संत सेना महाराजाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये तालयोगी पथकानं ढोल ताशाच्या निनादानं रंगत आणली. भजनी मंडळानं मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. यावेळी आमदार संग्राम जगताप, MAHARASHTRA नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, अनिल औटी, सुधाकर काशीद, ज्ञानेश्वर गायकवाड, प्रभाकर साळुंके, बाबुराव ताकपेरे, श्रीपाद वाघमारे, निलेश पवळे, विशाल सैंदाणे, अनिल निकम, आरकेश साळुंके, आशिष ताकपेरे, संदीप शिंदे, दीपक काशीद, ललित मदने, जय वाघ, संतोष जाधव, संतोष शिंदे, सुशील थोरात, संतोष यादव, बबन काशीद, सागर साळुंके, दीपक बिडवे, शुभम राऊत, अक्षय शिंदे, सौरभ शिंदे, महेश शिंदे, सागर शिंदे, विजय राऊत, जवाहर भुजबळ, ओमकार भुजबळ आदींसह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की आपल्याला संताजी महान परंपरा आणि संस्कृती लाभली आहे, ती जोपासण्यासाठी संत उत्सव, महापुरुष आणि संताची जयंती, पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी होणं गरजेचं आहे. यावेळी बोलताना नाव नाम MAHARASHTRA नाभिक महामंडळाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी आपल्या प्रतिक्रिया याप्रमाणे दिल्या.
संत सेना महाराजांची आज पुण्यतिथी आहे. त्यानिमित्तानं पानसरे गल्ली येथील समाजाचा पंचाचा वाडा या मंडळाच्या वतीनं आज त्यांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये खरं तर मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी असतील, युवक वर्ग असतील, सर्व नागरिक, समाज बांधव मोठ्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. खरं तर नाभिक समाजाचं एक श्रद्धेचं स्थान हे संत सेना महाराज आहेत आणि खरं तर समाज एकत्रित आणणं, त्याच्या माध्यमातून कृत्य करणं आणि त्याच्यातून खरं तर उदारनिर्वाह साधणं अशी सगळी समाजाची संकल्पना होती. आणि म्हणून संत सेना महाराजांनी एक चांगला विचार समाजाला दिला, त्याच्यातून समाज आजही प्रेरणा घेतोय आणि एक चांगल्या प्रकारची दिशा घेऊन आजही समाजामध्ये वेगवेगळ्या मंडळी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवसायामध्ये नावलौकिक म्हणून या ठिकाणी काम करतायत. आणि मग आता संत सेना महाराजांचा विचार आज त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं त्यांची एक शोभायात्रा काढून विचारांना उजाळा देण्याचं काम आज या पंचाचा वाडाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मी पुण्यतिथीच्या निमित्तानं मनपूर्वक सर्व नगरवासियांच्या वतीनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन.
प्रमाणे संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. पण मला अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतंय की तरुण कार्यकर्ते जे आहेत ते सर्वांनी एकत्र येऊन ही संत सेना पुण्यतिथी एक आगळी वेगळी अशी साजरी करण्याचं नियोजन केलं आणि आमच्या ह्या सर्व प्रयत्नाला अतिशय चांगल्या प्रकारे यश आलं. माननीय ह्या संत सेना महाराज पुण्यतिथीच्या मिरवणुकीमध्ये आमदार साहेबांनी आमच्या संत सेना पुण्यतिथीसाठी शुभेच्छा दिल्या आणि अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये पूर्ण उपनगर आणि शहरातील बंधू आणि भगिनींनी भगिनी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि अतिशय उत्साहामध्ये संत सेना महाराजांची पुण्यतिथी आम्ही आज रोजी साजरी केलेली आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.